मी परिचय करून देतो. मी सुधांशू मोहोड, प्रदेश कार्याध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, महाराष्ट्र राज्य. माझ्यासोबत आहेत नागपूरचे प्रसिद्ध कविवर्य प्राध्यापक ज्ञानेश वाकोडकर सर. माझ्यासोबत डावीकडे आहेत डॉक्टर अभिविलास नखाते, ते अध्यक्ष आहेत बळीराजा स्वराज्य सेनेचे. आमचे मराठा सेवा संघाचे उत्तमभाऊ सुळके, संदीप पोटपिटे संभाजी ब्रिगेड उपाध्यक्ष नागपूर महानगर, आणि निकेश बिने, ते पण संभाजी ब्रिगेडला रिप्रेझेंट करतात. आजची ही पत्रपरिषद आपण काल झालेल्या आमच्या प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाडांवर जो हल्ला झाला त्याबद्दल घेतो आहोत. आणि हा फार गंभीर प्रकारचा एक पायंडा, त्याला सुरुवात झाली असं या प्रकरणातून जाणवतंय की एखाद्या व्यक्तीने स्वतःच एक व्याख्या करायची, स्वतःच त्यांनी ठरवायचं की हे चुकीचं आहे, स्वतःच त्यांनी एक काहीतरी प्रण करायचा आणि स्वतःच हल्ला करायचा. त्याला काही असं लॉजिक किंवा काही कारणमीमांसा विशेष नाही आहे. म्हणजे आता एखाद्या वेळेस माझं जर मत झालं की आता सर्वात भ्रष्टाचारी पक्ष, भ्रष्टाचाऱ्यांना घेणारा पक्ष म्हणजे भा भारतीय जनता पार्टी आहे, सर्वात घाणेरडं घाणेरडं जे असेल, जिथे कुठे काही टाकाऊ असेल, कुठे बलात्कारी असतील, त्यांना आपल्या पक्षात घेतो, तर आता हा पक्ष खराब झालेला आहे. तर मी जर म्हटलं की नाही नाही तुम्ही तुमचं पक्षाचं चिन्ह बदला, आता कमळासारखं असं पवित्र नाही ठेवता येणार, तुम्ही चिखल तुमचं पक्षाचं चिन्ह करा, म्हणून काय भारतीय जनता पार्टीने आपलं चिन्ह बदलायचं का? म्हणजे माझी एकतर्फी एकतर्फी कुठलीही मागणी विचित्र विक्षिप्त ही दुसऱ्यांनी का फॉलो करायची? आणि फॉलो करायचं म्हटलं तर त्या प्रत्येक गोष्टीला कुठेतरी कायद्याचं स्वरूप, कुठेतरी ते त्याचं रजिस्ट्रेशन, काही बाबी असतात की नाही. हा एकतर्फी द्वेषातून झालेला प्रकार आहे. आणि गंभीर बाब त्यातली अशी आहे की असं जाणवतंय की याला शासन पुरस्कृत हे सगळं होतंय. वास्तविक इतक्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला व्यक्ती, आता ते नैसर्गिकरित्या म्हणावं की कसं, की त्या पक्षात त्यांनी घेतला कसा आणि त्याच्याकडे इतकी जबाबदारी मोठी पक्षाची दिली कशी, आणि त्याच्यावर कुठलाच निर्बंध पक्षाचा किंवा कायद्याचा किंवा प्रशासनाचा दिसत नाही. दुसरी गंभीर गोष्ट अशी झाली की जेव्हा प्रवीणदादा त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेले, तो कार्यक्रम मोठा जाहीर कार्यक्रम होता, तर प्रत्येक कार्य आणि तिथले आमदार आणि त्यांच्या माध्यमातून ठेवलेला होता. अशा कार्यक्रमाला एक दोन तरी पोलीस यंत्रणेतले लोक राहतात जिथे जाहीर, तर तिथे अशी काहीही गोष्ट नव्हती. त्याच्यावरूनही या गोष्टीला की इथे कुठे शासनाचा याच्यात सहभाग होता का, या गोष्टीला अजून एक पाठबळ मिळते असं आमचं मत आहे. आणि हा फक्त एक प्रवीण एखाद्या संघटनेच्या अध्यक्षांवर, प्रवीणदादांवर झालेला हल्ला नसून हा पुरोगामी चळवळीतल्या लोकहिताचं काम करणाऱ्या लोकांवर आणि त्या विचारधारेवर झालेला हा हल्ला आहे. त्याच्यामुळे हा सहजासहजी असं सोडण्यासारखी ही गोष्ट नाही आहे. याच्यावर संभाजी ब्रिगेडतर्फे बरीच आक्रमक भूमिका पुढच्या काळात घेणार आहोत आम्ही आणि याला या प्रकाराला सहज म्हणून संभाजी ब्रिगेड घेणार नाही. मी आदरणीय वाकुळकर सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मत व्यक्त करावं.
खरं तर केवळ आता निषेध करून चालणार नाही. संपूर्ण देशाचा म्हणजे अफगाणिस्तान करायचं षडयंत्र किंवा तालिबानी पद्धतीने हे सगळं देशी तालिबानी आहेत आपले, आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं अशा प्रकारच्या लोकांचीच भरती प्रामुख्याने केलेली आहे. आपण पाहतो की महिलांचं चारित्र्य हनन करणं, बलात्कारी, गुंड, खुनी, हा सुद्धा खुनी आहे आणि सात वर्ष मला वाटते तो जेलमध्ये होता आणि स्वतःच्या चुलत भावाचा खून करणारा माणूस, आणि अशा लोकांना पदाधिकारी करण्याची मजबुरी भारतीय जनता पार्टीवरती काय यावी? याचं काय आपण एक साधं साधं उदाहरण घेऊया की आता मोहन भागवतांनी, ताजी गोष्ट आहे, मोहन भागवतांनी जे त्यांचे प्रमुख म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी आदरणीय आहेत, मोहन भागवतांनी प्रत्येक मंदिरामध्ये मशीद शोधू नका अशा प्रकारचं एक समंजसपणाचं स्टेटमेंट केलं. ते तसे समंजसपणे बोलत नाहीत हा भाग वेगळा, पण चुकून का होईना त्यांनी ते केलं आणि त्याला त्यांना सरळ मोहन भागवतांना ट्रोलिंग केलं. म्हणजे ही कोणाची टोळी आहे, ही कुणाची गँग आहे? भारतीय जनता पार्टीमध्ये दुसरी आणखी एखादी अंतर्गत काही व्यवस्था आहे का? कुणाच्या इशाऱ्यावर काम करते? तर हा पूर्वनियोजितपणाचा जो हमला आहे पूर्ण, तर तो दिसतोच. जसं आता सुधांशूंनी सांगितलं की तिथे पोलीस बंदोबस्त नव्हता, ज्या पद्धतीने त्यांनी गाडीमधून हे सगळं करण्याचा प्रयत्न केला आणि अनेक गोष्टी आहेत सतत त्यांनी. आणि नावाच्या संदर्भात उलट कसं आहे, त्यांना एकतर नॉलेजचा आता सोडाच, खरं म्हणजे एकेरी नाव आपण देवाचं नाव, रामाचं नाव, कृष्णाचं नाव, शिवाचं नाव, जय भीम असं म्हणतो, तर हे हे सगळं जे आदरणीय व्यक्ती असतात त्यांच्या नावाच्या संदर्भात एकेरी उल्लेख हा फार आदराने केला जातो. आईच्या संदर्भात आपण चांगलं उदाहरण आहे की आता बापालाही अलीकडे ए ये नरे जाणारे असं म्हणतो आपण, तर आणि यांना कळत नाही, त्यांना त्यांचा हेतू दुसरा काही नव्हता.
केवळ दहशत पसरवणं, केवळ दहशत पसरवणं आणि प्रवीण दादावरती जर म्हणजे हमला करून जर दहशत पसरवली तर महाराष्ट्र शांत बसेल, महाराष्ट्रातल्या पुरोगामी चळवळी शांत बसतील असं त्यांना वाटलं. कायदा नव्यानं आणला, त्या कायद्याचा धाक दाखवणं आणि जसा जज लोयाच्या माध्यमातून संपूर्ण न्यायव्यवस्था यांनी आपल्या वेठीस बांधली त्या पद्धतीची दहशत पसरवणं हा त्यांचा हेतू आहे, पण तो सक्सेसफुल होणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र ज्या पद्धतीनं रिॲक्ट होतो आहे त्या पद्धतीनं त्याचं उत्तर दिलं जाईल, पण हे चांगलं नाही आहे म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो.
मी तर हेच सांगू इच्छितो की जो हल्ला झाला तो त्याचा निषेध तर आहेच, पण जेव्हा सोलापूरकर, कोरटकर यांच्या हे लोक जेव्हा बोलतात संभाजी महाराज, शिवाजी महाराजांवर, तेव्हा हे लोक कुठे असतात? आपल्याला वाटते की हे हिंदूच्या नावाने आपल्यामध्ये राजकारण करत असतात नेहमी, पण जेव्हा यांच्यावर बोलण्याची वेळ येते तेव्हा हे लोक लपून बसतात. तेव्हा हे लोक समोर का बरं नाही? आज तुम्ही संभाजी ब्रिगेड ही आजची संघटना नाही आहे, जवळपास दहा बारा वर्ष झाले त्या संघटनेला, आजच का बरं यांना सुचत आहे? संभाजी ब्रिगेड यांना भीती वाटते संभाजी ब्रिगेडची. ही एक चळवळीतून आलेली संभाजी ब्रिगेड आहे आणि याला संपवण्याचा पूर्ण हा कार्यक्रम यांचा सुरू आहे. मी हेच म्हणेल यांना की बा ही एवढा एवढा स-, स-, सहजासहजी संपणारी संघटना नाही आहे, कारण पूर्ण बहुजन समाजाला आम्ही घेऊन चालतो आणि संभाजी ब्रिगेड याचा निषेध करणारच. आणि मला एक म्हणायचं आहे की हे संभाजीच्या नावाने एवढे हे करतात, ज्या लोकांचे नाव संभाजी, शिवाजी असेल त्यांना हे लोक मारणार का? उद्या जाऊन शाळेत ते नाव घेतात संभाजी किंवा त्यांचं एकेरी नाव असते, तर त्या लोकांनाही हे लोक मारणार आहेत का उद्या जाऊन? बस एवढंच सांग.
आपले काही प्रश्न असतील तर आपण
त्यांच्यावर काही गुन्हा वगैरे दाखल केला का?
त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, ते सध्या अटकेतच आहेत ते लोक. आज सदनामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावर एक क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे आणि त्यांनी एक आक्षेपही स्वतःच नोंदवला आहे की वाद निर्माण करून हे सगळं कृत्य त्या व्यक्तीने केलेलं आहे. पण तो भारतीय जनता युवा मोर्चाचा प्रदेशाचा महासचिव आहे ही गोष्ट त्यांनी तिथे लपवून ठेवली, ती पण खुलासा करायला पाहिजे.
हे संभाजी ब्रिगेड जे आहे, संभाजी भिडे तुम्ही काय आहे, हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत
हो, हां, प्रदेश अध्यक्ष आहेत संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड,
आणि अध्यक्ष कोण आहे?
तेच आहेत ना प्रदेश अध्यक्ष, तेच आहेत मेन.
राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहे?
राष्ट्रीय अध्यक्ष असं नाही आहे संभाजी ब्रिगेड, तेच आहेत जे प्रदेशाध्यक्ष जे महाराष्ट्राचे आहेत तेच राष्ट्रीय अध्यक्ष पण.
तेच राष्ट्रीय.
हां,
ठीक.
मित्रांनो, हा जो हल्ला आहे हा जर फक्त एका व्यक्तीने केला असता तर ही गोष्ट गांभीर्याची नव्हती, परंतु ही संपूर्ण देशासाठी अत्यंत गांभीर्याची गोष्ट यासाठी आहे की हा एका व्यक्तीने हल्ला केला नसून एका विचारधारेने हल्ला केलेला आहे. ज्याप्रमाणे गांधीला गोडसेनी नाही मारलं, गोडसेला नाही, गोडसेनी नाही मारलं गांधीला, गोडसे त्या विचारधारेने मारलेला आहे, ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. त्याच प्रकारचा हा हल्ला आहे की एका विचारधारेने हा हल्ला केलेला आहे. आणि म्हणून ही जी कोणती विचारधारा असेल अशा प्रकारची, त्या विचारधारेला कुठेतरी समज देऊन किंवा कुठेतरी आपल्याला पॅरल त्यांच्याशी लढा द्यावा लागेल, ही एक गोष्ट खूप मोठी गोष्ट. तेव्हापासूनची गांधीपासूनची चालत आलेली ही विचारधारा ही आजपर्यंत कुठेतरी इथे पुन्हा अजून पनपू पाहत आहे. हा एवढा सुंदर देश सगळे विचारधारेचा चालून सर्व जाती धर्म धर्म आणि समभाव यासारखाचा मानून जो उभा केलेला आहे सगळ्या आपल्या महापुरुषांनी, त्याला कुठेतरी तडा तडा जाण्याची गोष्ट आहे. आणि म्हणून हा जो हल्ला आहे हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे आणि या देशाला एकसंघ ठेवायसाठी आपल्या संपूर्ण महा महापुरुषांच्या विचारधारेची गरज आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे जे काही विचारवंत असतील किंवा जे काही काम करतायत अशा लोकांना प्रोटेक्शन देणं हे सरकारचं काम आहे, अन्यथा देश कुठे जाईल याची कल्पना न केलेली बरी. आणि म्हणून या घटनेचा पाहिजे तेवढा निषेध आपण केला पाहिजे, एवढंच बोलतो.
सर, भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी आपल्या ब्रिगेडकडनं काय उपाययोजना केल्या जातील?
ब्रिगेडचा भारतीय राज्यघटनेवर पूर्ण विश्वास आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचा ग्रंथ किंवा जो एक महत्त्वाचा भाग भारताचा असेल तर ते भारतीय संविधान आहे. संविधानाच्या दृष्टीने शासनाची सर्व जबाबदारी असते अशा बाबतीत, ती शासनाने पार पाडावी ही मुख्य भूमिका घेऊनच संभाजी ब्रिगेड काम करेल. राहिला वैयक्तिक संभाजी ब्रिगेडचा प्रश्न, तर आम्ही आधी पण प्रबोधन करत होतो, पुढे पण प्रबोधन करत राहू. त्याचं स्वरूप आधी आंदोलनात्मक होतं, आता ते आर्थिक उन्नतीवर सध्याच्या मागच्या आठ वर्षापासून आम्ही काम करतो आणि पुढे जे समाजाला उपयोग असेल त्या गोष्टींवर कृती कार्यक्रम, प्रबोधनात्मक प्लस कृती कार्यक्रम संभाजी ब्रिगेड राबवत राहील. आणि राहिला प्रश्न कायदा सुव्यवस्था, तर याच्यासाठी एक दबाव गट म्हणून, एक नागरी दबाव गट, एक नागरिकांचा चांगला दबाव गट, म्हणजे सरकारला चांगले कामं करण्यासाठी जो एक दबाव गट हवा असतो तो दबाव गट म्हणून परत काम करतच राहील. याच्यापूर्वी पण जे काही सुरुवातीला भांडारकर झालं, पहिले दोन दिवसच्या बातम्या बघा आणि तिसऱ्या दिवसापासून मग जे बॅकफूटवर गेले सगळे संपादक आणि विरोधात लिहिणारे, ते आजपर्यंत बॅकफूटवर आहेत.
तर पहिले तर ठीक आहे, जे माध्यमं आहेत ते आपलं ओकून टाकतात, पण सत्य बाहेर येतं ना. आणि त्यावेळेस जी संभाजी ब्रिगेड पूर्ण राज्यभर प्रत्येक तालुक्यापर्यंत पोच आजही पोच असलेली संघटना आहे, तर एका वेळेस त्यावेळेस सगळ्यांनी जो पत्रकांचा प्रबोधनाचा मारा केला आणि सत्य लोकांच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवलं, तर लोकांना जेव्हा सत्य कळलं तर लोकं म्हणाले अरे जाळूनच का नाही टाकलं तुम्ही, तोडफोडच कशाला केली? अशा लोकांच्या रिॲक्शन होत्या. त्याला काही आमचं समर्थन नाही आहे, पण लोकांना जेव्हा सत्य कळलं तर लोकं चिडतात ना, ते अनेक गोष्टींबाबतीत चिडतात. आणि सरकार दुर्लक्ष करेल तर किती करेल, त्याला एक मर्यादा असते ना. रस्त्यांवरचे खड्डे हा मोठा प्रश्न असतो, किती दुर्लक्ष करणार, कुठेतरी त्याचा भडका उडतोच एखाद्या भागात की तिथे खूप जास्त त्रास झाला तर. तसा इथे तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि पूर्ण चळवळीच्या किंवा खरं बोलणाऱ्या व्यक्तीचा, सत्याचा आग्रह धरणाऱ्या व्यक्तीचा जर इतका द्वेष होत असेल तर तिथे तर सर्वांनीच जागरूक राहायला पाहिजे. की कारण कारण की नंबर कोणाचा, आज पत्रकार बंधूंपैकीच मला म्हणजे मी तर आता एक वर्षापासून मला जाणवत आहे, मी फार कमी प्रेस कॉन्फरन्स घेतल्यात आहे, पण प्रत्येकजण भेदरलेला आहे, खास करून पत्रकार लोक, म्हणजे माफ करा पण तुम्हाला इतके बंधन आहे, तुम्हाला वैयक्तिक तुम्ही स्वतःला सेन्सरशिप करून ठेवलेली आहे, तुम्ही नाही व्यक्त होऊ शकत, तर तुमची जर ही अवस्था आहे तर मग लोकांचं कसं होईल? निखिल वागळे एक झालं, मग असं करता करता आज कमीत कमी पंचवीस नंबर लागलेले आहे. लेटेस्ट उदाहरण ज्ञानेश महा महाराव सरांचं आहे. म्हणजे एक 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 पत्रकारांचा नंबर लागून राहिला ना, जो व्यक्त होतो आहे, ज्याची कुठेतरी एक प्रभाव आहे, जो इन्फ्लुएन्सर म्हणून काम करतो. आणि ते तर इन्फ्लुएन्सर काम चांगल्यासाठी करतात ना, इन्फ्लुएन्सर ते काही वाईट गोष्टीचं इन्फ्लुएन्सर थोडीच आहे. पण त्याला जर असा विरोध होत असेल, गौरी लंकेश सारख्या स्त्रीला जर मारून टाकत असेल ही व्यवस्था, वयोवृद्ध लोकांना, म्हणजे एकीकडे आपली भारतीय संस्कृती आपण सांगतो की वयोवृद्धांचा मान केला पाहिजे, आणि जे कोणी मारले गेले ते तर ऐंशीच्या घरातलेच होते. म्हणजे इव्हन गांधींना मारलं तेव्हा ते सेव्हन्टी नाईन इयर्सचे होते, एकोणऐंशी वर्षाचे होते. म्हणजे वयोवृद्धांना आदर द्यायचा की मारून टाकायचं, आणि तेही निशस्त्र लोकांना गोळ्या घालत आहे. म्हणजे हे कुठल्या प्रकारचं आपण संस्कृती जोपासतोय? मुख्य धोका, आता मी सरळ पॉईंटवर येतो की इथे हिंदुत्वाचे दोन भाग आहेत. एक आहे मनुवादी हिंदुत्व जे दहा टक्के लोक आहेत, नव्वद टक्के जे बहुजनवादी हिंदू आहेत त्यांना या दहा टक्के मनुवादी हिंदुत्वाचा धोका आहे. हिंदू खतरे में हे नव्वद टक्के हिंदू खतरे में या दहा टक्के लोकांमुळे. काही मुसलमानाचा वगैरे धोका नाही आहे. मुसलमान लोक, आम्ही अनेक संघटना आमच्यासोबत काम करतात, अनेक संघटना आम्ही काम करतो, अनेक ठिकाणी ते मदत करतात, कशाचा आम्हाला धोका दिसत नाही. गावागावांमध्ये ग्रामीण भागात सगळे लोक सलोख्याने राहतात. धोका हिंदूंना, ज्या हिंदूंना मारलं गेलं ते हिंदूंनीच मारलं आहे ना, मग धोका कोणाचा आहे हा पुढचा टप्पा आहे. आज जर आपण विरोध केला नाही, आज जर आपण जागरूक राहिलो नाही तर उद्या परत ती हिंसेची गोष्ट ही. म्हणून आम्ही जागरूकतेने ही सगळं आज मांडतो आहे आणि याचा आपल्या परीने संभाजी ब्रिगेड प्रबोधनाच्या आणि इतर माध्यमातून दबावगट म्हणून एक चांगल्या गोष्टीचा आग्रह म्हणून काम करत आहे.
भविष्यात जर असे अशा जर कार्यक्रम झाले प्रवीण गायकवाड सरांची तर शासनाने जर तुम्हाला प्रोटेक्शन दिलं नाही तर मग तुमच्याकडनं स्वतः प्रोटेक्शन काय असेल त्यांना?
प्रवीण दादांनी याचा खुलासा केला आहे आताच कालच्याच एका बाईटमध्ये की जर मला श-, म्हणजे तुम्हाला शासनाची सुरक्षा व्यवस्था हवी का, त्यांनी स्पष्ट नकार दिला की मला शासनाची सुरक्षा व्यवस्थेची गरज नाही. जर असं गरज पडली तर मी पहिले संभाजी ब्रिगेडच्या पदाचा राजीनामा देईन. तोपर्यंत माझे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते लोक, जनभावनेचं प्रेम माझ्यावर इतकं आहे की तीच माझी सुरक्षा आहे, त्याच्यामुळे असं वेगळं सुरक्षेची गरज नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
जनसुरक्षा कायदा जे शासनाने आता मंजूर केलेला आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
जनसुरक्षा कायदा शासनाने मंजूर केला, त्यातला सर्वात अडचणीचा गोष्ट आहे की त्यांनी पहिलेच बायफर्केशन करून टाकलं की आम्ही शुद्ध आहोत, म्हणजे डावी डावे कडवे म्हणजे बाकीचे सगळे शुद्ध झाले का, म्हणजे डावे कडवे म्हणजे एक ग्रुप करून टाकला तुम्ही पहिलेच. कडवा तर कोणी असू शकतो ना, आज जो ह-, ह-, हा हल्ला केला हा माणूस कडवाच होता ना, हा मग उजवा आहे म्हणून चांगला आहे असं थोडीच आहे. तर स-, कायदा किंवा कुठलंही असतं ना ते त्यांनी सर्वांना समान घेतलं पाहिजे असं आपलं राज्यघटना म्हणते. समान कायदा सर्वांना लागू व्हावा,
डाव्या विचारधारच्या संघटना म्हणजे काय मग? त्याचं काय मिनिंग होऊ शकतो?
त्याचं काहीच नाही ना, काही मिनिंग म्हणजे त्याचं म्हणजे पहिली गोष्ट तर अशी गोष्ट मांडणं सर बोलतील याच्यावर जास्त व्यवस्थित सर सांगतील.
कुठे संविधानात किंवा कुठे कायद्यात आहे त्याची?
खरं म्हणजे भारत स्पष्ट बोलतो, लढाई स्पष्ट आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि आता तुम्हाला समोर यावं लागणार आहे, प्रत्येकाला समोर यावं लागणार आहे. द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना द्रोणाचार्य भीष्माचार्य जर शेपट्या घालून बसले, धृत धृतराष्ट्र दुर्योधन दुशासनाचं सोडून द्या, पण दुर्योधन म्हणजे आपले भीष्माचार्य वगैरे सारखे शांत बसले तर ते काही चांगलं होणार नाही. आणि त्यामुळेच खरी लढाई कशी आहे आता की यांच्या दृष्टीनं डावे उजवे वगैरे यांना काही काहीच समजत नाही, यांना हिंदू धर्मही समजत नाही. मी एक मला खरं सांगतो तुम्हाला, मी माझं एक पुस्तक आहे समतावादी हिंदू धर्म आणि नवा भारत, म्हणजे तर याच्यामध्ये एक समतावादी हिंदू म्हणजे ज्यांनी जसं बहुजन हिंदू म्हटलं आणि वर्णवादी हिंदू किंवा गोडसेवादी हिंदू म्हणूया त्याला, किंवा तालिबानी हिंदू म्हणूया त्याला आपण, संघी हिंदू, अशी ती लढाई आहे. मी त्यावेळेस पुस्तक लिहिण्याच्या आधी फेसबुकवरती एक पोस्ट टाकली होती की संघाची हिंदुत्वाची व्याख्या नेमकी कोणती आहे याची मला माहिती पाहिजे आहे, कारण बा तुमच्यावरही अन्याय व्हायला का होता कामा नये. मी तुम्हाला सांगतो, जाहीर पोस्ट टाकली, कुणाचेही फोन आले नाही. तरुण भारताच्या संपादकाला फोन केला मी, तुमच्याकडे तरी हिंदुत्वाची व्याख्या असेल तर सांगा, त्यांनी सांगितली नाही. दोन लोकांनी फक्त माझ्याशी बोलण्याची हिंमत केली, त्याच्यामधले नावं सांगणं बरोबर नाही आहे.
पण ते हिंदुत्वाचे मोठे अभ्यासक म्हणून सांगतात. ते सांगायचे छत्तीस व्याख्या, सव्वीस व्याख्या. म्हटलं मला ते नका सांगू, मला एक सांगा की आर एस एसनं कोणती व्याख्या स्वीकारलेली आहे हिंदुत्वाची, एवढंच सांगा. त्यांच्याकडे व्याख्याही नाही, त्यांना हिंदुत्वही समजत नाही. कधी म्हणतात संस्कृती आहे, कधी म्हणतात परंपरा आहे, कधी म्हणतात काय आहे. अरे त्यांना हे माहीत नाही की सारे धर्मच हे संस्कृतीमधून निर्माण झालेले असतात. धर्म स्थापनेचा जगामध्ये कोणताही कायदा नाही. एक तरी धर्म कायद्याप्रमाणे स्थापन झाला का? नाही झाला. हे संस्कारच आहेत, संस्कृतीच आहे, म्हणजे गोंधळलेले आहेत. आणि गोंधळलेले अतिरेकी जशा प्रकारच्या कारवाया करतात तशा प्रकारे गोंधळलेल्या अतिरेक्यांच्या ह्या कारवाया आहे. हा काटे जो आहे त्याचं एक छोटं पिल्लू आहे. काटे त्या अतिरेक्यांचं छोटं पिल्लू आहे ते आता. आणि आता त्यांची लढाई पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे सुरू झालेली आहे. मोदी विरुद्ध भागवत ही लढाई सुरू झालेली आहे. ही मी तेरा वर्षापासून मांडतो आहे आणि ती लढाई सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे आता कुणावरही हल्ले करतील, कुणालाही उद्ध्वस्त करतील आणि त्यांच्यातली मारकाट त्यांच्यापासून सुरुवात होईल. आता खऱ्या अर्थानं बाकीचे सांभाळून घेतील. त्यांना जरी वाटत असेल की संभाजी ब्रिगेडला आम्ही धमकावलं असं जर वाटत असेल तर ते काही दिवस, अहो हे इंग्रजांच्या समोर शेपट्या टाकून पळणारे लोक फार कशाला. आणि बाणीमध्ये बाळासाहेब देवरसांच्या पासून सगळ्यांनी माफी मागितलेली आहे आणि बाळासाहेब देवरसांनी माफी मागितलेली आहे. थोडंसं जर संभाजी ब्रिगेड किंवा आणखी इतर संस्था, हे बघा मुस्लिम असो, दलित असो, आदिवासी असो, सगळे असो, सगळे परेशान आहेत, ओबीसी असो, सगळे परेशान आहेत. त्यांच्यामधले विवेकवादी सुद्धा परेशान आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा विवेकवादी आहेत. ज्ञानेश्वर महाराजांचा छळ कुणी केला? यांनीच केला ना, यांनीच केला ना. अनेकांचे खून यांनीच केले ना. दाभोळकरांचा खून कोणी केला? यांनीच केला ना. आणि त्यामुळे ही लढाई अंतिम टप्प्यामध्ये आहे. अंतिम टप्प्यामध्ये लढाई असल्यामुळे असे पित्तू एक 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 पुढे आणतात. तुझं मगाशी जसं कोरटकरचं सांगितलं किंवा आणखी कोणते जे आहे असे ते मध्ये गेम करून पाहतात. आणि त्या परिस्थितीमध्ये हे गोंधळ एका शब्दामध्ये गोंधळलेले किंवा पिसाट झालेले, पहिले पिसाट झालेला तो प्राणी असतो ना, चावत सुटतो की नाही, एकवीस इंजेक्शन घेतले तरी त्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तसे आता हे एकवीस इंजेक्शन घेणारे जे आहे ज्यांच्या चावण्यामुळे इंजेक्शन अकरा की एकवीस इंजेक्शन घ्यावे लागतील, अशांची फौज आता बाहेर निघालेली आहे. कॉर्पोरेशन जरी व्यवस्था करत नसेल तर संभाजी ब्रिगेड सारख्या संस्था व्यवस्था करेल. समाज आता जागा झालेला आहे, आता समाज जागा झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी सावध व्हावं एवढीच सज्जनतेचा त्यांना इशारा आहे. बाकी मला असं वाटतं की पुरेसं आहे.
सर, एक मिनिट.
समाजानं ना
जनसुरक्षा विधेयक पारित झाल्याने वारंवार अर्बन नक्षलवाद शब्द प्रयोग करत आहेत, तर काय आहे अर्बन नक्षलवाद?
आता त्यांना हे कळत नाही. मी सांगितलं हे बिंडोक लोक आहेत, सत्ता त्यांच्या बापाची आहे असं त्यांना वाटते. आज सत्ता त्यांच्या हातात आहे ना, उद्या सत्तेमधून ते गेले, उद्या सत्तेमधून गेले आणि एखादा समजा माझ्यासारखाच माणूस बसला सत्तेमध्ये, अर्ध्या लोकांना फासावर लटकवीन मी,
आता सरांनी म्हटलं बहुजन, काय म्हटलं त्यांनी, बहुजन हिंदू म्हटलं ना सर तुम्ही, तर बहुजन हिंदूमध्ये नेमके कोण कोण येतात ते सांगू शकता का?
हा.
बहुजन आणि हिंदू नेमके कोण?
हे बघा, हिंदू समाज जो काही आहे, जी काही जेवढी लोकसंख्या असेल त्यातले म्हणजे हिंदू धर्मात जन्मले म्हणजे ते हिंदू धर्मीय झाले. आपल्या इथे जन्माने धर्म आणि जात निर्माण होते. मोठं होत होत मग प्रत्येकाचे आपापले व्ह्यूज बनत जातात. तर आपल्या इथे दोन विचारसरणी आहे, एक डावी विचारसरणी, एक उजवी विचारसरणी, एक प्रतिगामी विचारसरणी, एक पुरोगामी विचारसरणी. पुरोगामी विचारसरणीचे सगळे लोक बहुसंख्य आहेत, नव्वद टक्के ते ते बहुजनवादी हिंदू आहेत, जे संविधानाला मानतात, जे संविधानाप्रमाणे कायद्याला मानतात. आणि बाकीचे जे लोक आहेत जे जातद्वेष, प्रांतद्वेष, भाषाद्वेष, भेद पेरतात, ते लोक सगळे हे आहेत मनुवादी.
थोडक्यात संतांची परंपरा जी आहे ना, संतांची जी परंपरा आहे की नाही, समतावादी जे आहे की नाही, ते सगळे तुकाराम, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, नामदेव महाराज वगैरे वगैरे आहे की नाही, त्या त्याच विचाराचे लोक आहेत ना.
मनुवाद मनुवाद तर माहितच आहे ना आपल्याला.
बाकीचं कुठे माहीत आहे हिंदूंना, बाकीचं काय माहीत आहे? विवेकानंद, स्वामी विवेकानंद वगैरे आहे की नाही. हे जे बहुजनवादी हिंदू म्हणजे त्याच्यामध्ये संतांच्या विचारानं चालणारा जो बहुसंख्य, बहुजन हा शब्द जातीवाचक असा नाही तर तो मॅक्सिमम बहुसंख्य अशा अर्थानं. आणि त्यामुळे जे समतावादी आहेत, जे विवेकवादी आहेत, जे मानवतावादी आहेत ते हिंदू, आणि जे आतंकवादी आहेत ते हिंदू वेगळे. स्वतःला आतंकवादी, स्वतःला हिंदू म्हणतात पण ते आतंकवादी आहेत, तालिबानी आहेत, ते हिंदू वेगळे. समतावादी हिंदू वेगळे, तालिबानी हिंदू वेगळे, संघी हिंदू वेगळे, संतवादी हिंदू वेगळे, असे असे दोन आपल्याला ती मांडणी करावी लागेल. आणि मांडताना बरेचदा आपण काय, जसं हिंदू चा चांगला हिंदुत्व, पण हिंदुत्व वाईट वगैरे असं जे म्हणतो ना आपण, तर ती मांडणी थोडी दुरुस्त करावी लागेल आपल्याला. तथाकथित हिंदू म्हणा त्यांना, किंवा खोटे हिंदू, नकली हिंदू, वर्णवादी हिंदू, गोडसेवादी हिंदू, विषमतावादी हिंदू, तालिबानी हिंदू, संघी हिंदू असे त्यांना विशेषण वापरले पाहिजे आपण. आणि बाकी समतावादी हिंदू किंवा स, स, त्याला काय संत, संतांच्या परंपरेमधले, संतांच्या परंपरेमधले जे काही आहेत हिंदू, मानवतावादी हिंदू, ते हिंदू वेगळे, अशी ती आपल्याला व्याख्या तरी करावी लागेल.
आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही ही मागणी करत आहोत की काटे ज्याने हल्ला केला त्याच्यावर रासुका किंवा यू ए पी ए या कलमांअंतर्गत गुन्हा दाखल व्हावा, म्हणजे कठोर कलमं लावली पाहिजे. आणि दुसरं, आम्ही या नागपूरच्या ठिकाणी येणाऱ्या काही दिवसांमध्ये प्रवीणदादा गायकवाडांचा नागरी सत्कार इथे आयोजित करू आणि त्याच्यात सर्व पक्षीय, सर्व पुरोगामी संघटना, सर्व चळवळीतले लोक त्याच्यात सामील होतील असा एक मोठा जंगी नागरी सत्कार प्रवीणदादांचा इथे करू आणि त्याला प्रवीणदादा मग आपल्या परीने उत्तर देतीलच या सगळ्या प्रकरणात. धन्यवाद.